नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा टोस्टची recipe. घरच्या घरी एकदम सोपी recipe आहे आपली. इथे मी रवा घेतला एक कप आणि इथे मी चार चम्मच साखर घेतली आहे. तुम्ही पिठी साखर पण वापरू शकता. आता याच्यात मी ह्याच कपानी दूध टाकणार आहे. सगळ्यात पहिले मी चिमूटभर मीठ टाकते याच्यात आणि इथे मी दूध घेतलंय एक कप. आता हे मिक्सरला फिरवून घेणार मी चांगला. हे बघा, असं मी याला मिक्सरमध्ये फिरवून घेतले दूध, रवा, साखर. याला आता काढून घेते का भांड्यात. आता याच्यामध्ये बघा मी दोन चमच मिल्क पावडर घेतली आहे, दूध पावडर. आता आपण टाकून द्यायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आपण. आता याच्यात टाकते बघा इलायची पावडर, अशी बारीक कुटून घेतली आहे. हे पण आता मिक्स करून घेऊ चांगलं आपण. हे बघा, इथे मी खायचा सोडा घेतलाय थोडासा आणि थोडीशी बेकिंग पावडर घेतली आहे. आता हे पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं असं मिक्स करून घेतलंय मी याला सगळं साहित्य टाकून. आणि इथं बघा मी केकचं भांडं घेतलंय आणि त्याच्यामध्ये मिठाईचं बॉक्स ठेवलंय असं लहानसं, कारण की चौकण काय नव्हतं म्हणून हे बॉक्स घेतलंय मी. आता याच्यामध्ये बटर टाकणार आहे मी. हे बघा, इथे मी बॉक्सला असं तेल पण लावून घेतलंय. आता इथं मी आणि इथं बघा कढई गरम करून घेतली मी पाच मिनिटं पहिले. आता याच्यामध्ये ठेवते मी आणि याच्यावरतून आता झाकण लावून ठेवते. आपल्याला चांगलं होऊ द्यायचं आहे आता. हे बघा, आता मी चेक करते याला. हे बघा, सुरीने पण चेक करते. इथं बघा कुठे सुरीला लागलं नाही, तर मला वीस पंचवीस मिनिटं लागले. आता मी बाहेर काढून घेते आणि थंड होऊ देते. हे बघा, थंड झालं, आता मी काढून घेते बाहेर. हे बघा, साईडने सगळं काढून घेतलं मी. हे बघा किती मस्त झालंय आपलं ब्रेड सारखं. आता याला कट करून घेणार आहे मी, असं कट करून घेणार आहे मी आणि टोस्ट सारखे असे पीस बनवणार आहे. हे बघा किती मस्त झाले. हे बघा, असं कट करून घेते मी आता, एकदम असं पातळ. हे बघा असं. हे बघा, आता याचे दोन भाग करणार आहे मी. हे बघा, असे मी छोटे छोटे टोस्ट बनवणार आहे यांना परत. हे बघा, असे मी बाकीचे असे लहान करून घेतलेत आणि असं बाकीचे मोठे मोठे ठेवलेत. असे मोठे पण टोस्ट असतात ना, आता यांना मी त्या परातीत ठेवणार आहे असं करून.
इथं कढई ठेवली बघा, परत त्याच्यात वाटी ठेवली आहे, झाकण ठेवलं होतं वरतून. आता ही परत आपण ठेवायची याच्यात. आणि याला आपणाला बघा चांगलं असं टोस्ट क्रंची होईपर्यंत त्याला झाकून चांगलं होऊ दे, शेकू दे, असं आलटी पालटी कर शेकून घ्यायचं आपल्याला टोस्ट. हे बघा याला मी आलटी पालटी करून असं शेकून घेतलंय. अजून याला थोडंसं ठेवणार आहे मी. हे बघा किती मस्त कलर आला एकदम. नंतर ते अजून कडक होतात. हे बघा सगळे असे आलटी पालटी करून घेतले. चांगला आता इकडून बी शेकू देते. बघा आता तयार झालेत आपले टोस्ट पण. हे बघा किती मस्त कलर आलाय. हे बघा कडक पण झालेत मस्त. आता यांना मी काढून घेते आणि थंड होऊ देते चांगलं, मग अजून क्रंची होतील. तयार आहे बघा आपले टोस्टची recipe, किती मस्त झालेत बघा. आणि त्याच्यासोबत गरम गरम चाय. व्हिडिओ आवडले तर लाईक आणि सबस्क्राईब शेअर जरूर करा.